सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो या संदर्भातला आहे की जे पोषण ट्रॅकरचा अपडेट आलेला आहे 24.2, त्याच्यानुसार THR वितरणासाठी जो फोटो घेणे अनिवार्य करण्यात आला आहे, म्हणजे कंपल्सरी करण्यात आला आहे आणि तो फोटो जो आहे ते घेण्यासाठी अडचण येत आहे. ते फोटो सेव्ह होत नाहीत किंवा फोटोचा जो चेहरा आहे तो मॅच होत नाही आहे. तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की जेणेकरून तुमचा फोटो हा एका मिनटामध्ये कॅप्चरही होणार आणि व्हेरीफायही होणार, तो चेहरा तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही आहे. आणि ती ट्रिक काय आहे हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे की अशी कोणती ट्रिक आहे जेणेकरून तुम्ही तुमचा फोटो कोणत्याही लाभार्थ्याचा अगदी सहजपणे व्हेरीफाय करू शकता किंवा फोटो हा कॅप्चर करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर पहा, THR वितरणावरती आपण गेल्यानंतर म्हणजे THR वितरण करत असताना जे फोटोची समस्या आहे, म्हणजे जरी आपण कॅमेरा त्या लाभार्थ्यांना कॅप्चर करण्यासाठी घेतला तरी तो फोटो कॅप्चर होत नाही आहे, खूप वेळ घेत आहे, काही वेळेस होतो, काही वेळेस होतही नाही आणि जरी फोटो कॅप्चर झाला तरी फोटोमध्ये विसंगती आहे. अशा प्रकारची अडचण सर्वांना येत आहे. परंतु या ट्रिकचा तुम्ही वापर केला तर तुम्हाला मी खात्रीशीर सांगते की तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, THR वितरणावरती आपल्याला जायचं आहे. त्यानंतर 25 दिवस आणि पाकिट संख्या 4 निवडायचे आहे. याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर व्हेरीफाय फोटो हा एकच पर्याय आपल्यासमोर आहे. या पर्यायावरती आपल्याला जायचं आहे आणि हा या पर्यायावरती गेल्यानंतरच तुम्हाला हा पुढचा पर्याय उपलब्ध होतो, तो म्हणजे पुढे जा. तर चला मी तुम्हाला ती ट्रिक आता सांगत आहे. तर या पुढे जावरती जायचं आहे आपल्याला. त्यानंतर पहा, तुमच्यासमोर अशा प्रकारे कॅमेरा ओपन होतो आणि कॅमेरा ओपन झाल्यानंतर काय करता तुम्ही, डोळ्याची उघडझाप करण्यासाठी सांगता त्या लाभार्थ्यांना आणि चेहरा सरळ ठेवण्यास सांगता. तर काही वेळेस ते काय म्हणतं की डोळ्याची उघडझाप जिथं आहे त्या ठिकाणी रेड मार्क येते, या ठिकाणी येते, परंतु खालच्या बाजूला येत नाही आहे. चेहरा सरळ ठेवा अशी सूचना तुम्हाला सतत येत आहे आणि फक्त हे होत आहे, चेहऱ्याची उघडझाप करा, डोळ्याची उघडझाप करा. याच्यासमोर ग्रीन मार्क येतो परंतु खालच्या बाजूला येत नाही किंवा जर फोटो कॅप्चर झाला तर तो होत नाही. तर काय करायचं मी तुम्हाला आता सांगते. अशा प्रकारे जेव्हा तुमच्यासमोर हा कॅमेरा ओपन होतो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा, आता सध्या तुम्ही काय करताय, या प्रकारे फोटो त्या लाभार्थ्याचा कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत आहात आणि फोटो हा कॅप्चर होतच नाही. तर काय करायचं मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे तुमच्यासमोर कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं जे कॅमेऱ्याचं चिन्ह दिसत आहे याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. मी तुम्हाला करून दाखवते. त्यानंतर काय होणार आहे ते पहा आणि तुमचा फोटो पण कॅप्चर नक्कीच होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही इथं टच केल्यानंतर काय होतं, तर जो तुमचा समोरचा कॅमेरा आहे म्हणजे आपला सेल्फीचा कॅमेरा आहे तो कॅमेरा ओपन होतो आणि पाठीमागचा कॅमेरा काय होतो, बंद होतो. तर अशा प्रकारे जेव्हा तुमचा समोरचा कॅमेरा ओपन होतो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो मोबाईल आहे तो त्या लाभार्थ्याजवळ द्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं की जोपर्यंत त्या दोन्ही समोर ग्रीन मार्क येत नाही तोपर्यंत तुम्ही डोळ्याची उघडझाप करून चेहरा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा, असं तुम्ही त्या लाभार्थ्यांना सांगायचं. याने काय होणार आहे, तर तो लाभार्थी स्वतःचा फोटो स्वतः कॅप्चर करतो, त्यामुळे तुम्हाला म्हणजे त्यांना सूचना सांगायची आवश्यकता लागत नाही की बाबा तुम्ही सरळ चेहरा करा, कारण त्यांना मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसत आहे की कोणती त्यांना गोष्ट करायची आहे. जर चेहरा सरळ ठेवलेला असेल तर त्याच्यासमोर ग्रीन मार्क आले तर त्यांच्या लक्षात येतं की बाबा हे हिरवं झालेलं आहे. तर जर डोळ्याची उघडझाप करा, हे जर अशा प्रकारे आणखीन लाल कलरचं दिसत आहे क्रॉस तिथं, तर डोळ्याची उघडझाप करायची ही त्या लाभार्थ्याच्या स्वतःच्या लक्षात येतं. त्यामुळं त्या लाभार्थ्यांना तुम्हाला सूचना सांगायची आवश्यकता लागत नाही की तुम्ही असं करा तसं करा. ते बरोबर चेहरा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या मनाने, त्यामुळे तुम्हालाही कम्फर्टेबल वाटतं आणि लाभार्थ्यांना पण कम्फर्टेबल वाटतं. आणि अशा प्रकारे काय होतं, पटकन लगेच फोटो कॅप्चरही होतो आणि कॅप्चर झाल्यानंतर चेहरा प्रमाणितही होतो आणि पटकन त्याच्यासमोर दोन हिरव्या कलरच्या बरोबरच्या मार्क येतात आणि तुमचा चेहरा व्हेरीफाय होतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल ही ट्रिक. ही ट्रिकचा यूज करा तुम्ही. मी तुम्हाला खात्री देऊन सांगते, तुमचं THR वितरणाचा जो फोटो आहे त्याला 1 मिनिटाचा देखील वेळ लागणार नाही. अशा प्रकारे तुमचा ही समस्या दूर होईल. फक्त एवढं लक्षात ठेवा की काय करायचं आपल्याला, समोरचा सेल्फीचा कॅमेरा ओपन करायचा, कुठून करायचा हे देखील मी तुम्हाला दाखवलं आहे. इथं आहे ते, याच्यावरती तुम्ही टच करा, त्यावेळेस तुमचा समोरचा कॅमेरा ओपन होईल आणि तुम्ही सूचना सांगण्याच्या ऐवजी त्या लाभार्थ्याच्या हातात तुम्ही तुमचा मोबाईल द्या आणि त्यांना सांगा की सरळ जरी वाचता येत नसेल एखाद्या लाभार्थ्याला तरी त्यांना सांगा की समोर कॅमेरा सरळ पकडा, मान सरळ ठेवा आणि डोळ्याची उघडझाप करा आणि हिरव्या कलर झाल्यानंतर माझ्याकडे मोबाईल द्या. तर अशा प्रकारे तुमचं THR वितरणाचे सर्व फोटो व्हेरीफाय होणार आहेत. तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. या ट्रिकचा तुम्ही वापर करून बघा आणि वापर केल्यानंतर तुमचे फोटो जर व्हेरीफाय झाले तर मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की तुमचं हे काम होत आहे की नाही. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच आला असाल माझ्या चॅनलवरती, तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.